सर्वांना नमस्कार. मित्र हो, सर्व रोगांचं मूळ कशात आहे? वेगवेगळे आजार जे होतात त्यांचं Root cause काय आहे, कुठं आहे, कशात दडलेलं आहे? जसं आपण पाहतो एखादं झाड आपणाला वर जमिनीवर दिसणारा भाग दिसतो, फक्त आपण पाहू शकतो, दिसत असतो, परंतु त्याचं जे मूळ असतं हे जमिनीच्या आत असतं. तसं आजार जे आपल्याला दिसतात हे जमिनीवरचा दिसणारा जसा झाडांचा भाग आहे तसं आहे. हे आजार वेगवेगळे रोग जे दिसतात, परंतु याचं मूळ जसं त्या झाडाची मुळं दिसत नसतात पण जमिनीमध्ये खोलवर असतात, तर तशी ती खोलवर मुळं या आजारांची कोणती आहेत, या सर्व वेगवेगळ्या रोगांचं मूळ कशात आहे, याचे रूट कॉजेस जे काय आहेत हे कशात आहेत, हे जर आपण शोधलं नाही आणि आता सध्या त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे, त्यामुळं कमी वयामध्ये मृत्यू होणाऱ्यांची संख्या जास्त वाढत आहे. वरचेवर कमी वयामधील व्यक्ती लवकर मृत्यू पावत आहे. हे घडू द्यायचं नसेल तर आपण विचार केला पाहिजे की हे जे रूट कॉजेस आहेत, हे जे मूळ आजारांचं आहे तिथं त्याला कंट्रोल केलं पाहिजे, ते शोधून काढले पाहिजे, तिथं काय चुकत असेल तर ती दुरुस्ती केली पाहिजे. याच्याकरता आजचा हा व्हिडिओचा खटाटोप. आता सगळ्यात महत्त्वाचा आपण पाहूया की मागच्या तीस चाळीस वर्षाचा जरी विचार केला, अशातला जरी एक चाळीस पन्नास वर्षातला तरी सुद्धा एक जाणवेल प्रकर्षानं की आजारांचा प्रकार बदलत गेलाय. अगोदर आजार कसे होते? संसर्गजन्य आजार जास्त होते. आम्ही जेव्हा लहान लहान होतो त्यावेळेला संसर्गजन्य आजार म्हणजे कोणते? एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला होणारे आजार त्यावेळेला साथी म्हणायचो आपण त्या रोगांच्या, आजारांच्या. अशा प्रकारे आजार जास्त असायचे. आणि हे कशामुळे होऊ लागलं होतं की त्यानंतर जेव्हा लोकसंख्या वाढू लागली, म्हणजे क्राउडिंग म्हणजे गर्दीची ठिकाणं, गर्दीच्या प्लेसेस जास्त लोक जमा होऊ लागली आणि त्याचा तो परिणाम असायचा लोकसंख्या वाढल्याचा आणि गर्दीच्या ठिकाणी जमा झाल्याचा, आणि त्यामुळं संसर्गजन्य रोग वाढू लागले होते. पण त्याच्यानंतर असंसर्गजन्य रोगांचं प्रमाण जास्त वाढलं, हे संसर्गजन्य रोग हे कमी होऊ लागले आणि असंसर्गजन्य रोग वाढू लागले. म्हणजे जे क्रॉनिक आजार ज्याला म्हणतो आपण, जे शरीरामध्ये आतून तयार झालेले असतात, हे दुसऱ्या व्यक्तीकडून आलेले नसतात, आपल्या आतून काही दोषामुळे जे तयार झालेले असतात, ज्याला आपण म्हणतो की हार्ट अटॅक आहे, कॅन्सर आहे, स्ट्रोक म्हणजे अर्धांगवायू आहे, डायबिटीस शुगर आहे किंवा ब्लड प्रेशर आहे, हे असे जे आजार आहेत हे आजार नंतर वाढू लागले. हे कशामुळं? माणसांच्या सवयीमुळं.
पहिले आजार कशामुळे होते? माणसांची गर्दी किंवा त्या गर्दीमध्ये हायजीन नसणं, व्यवस्थित स्वच्छता नसणं, याच्यामुळं ते होते. आणि आत्ताचे हे जे आजार आहेत हे माणसांच्या सवयी कोणत्या दिशेनं बदलत गेल्यात त्या त्याला कारणीभूत आहेत. आता हे कशा प्रकारे बदलत गेल्या तर ते आपण पाहूया. हे जी Lifestyle म्हणतो आपण ही कशा प्रकारे बदलत गेली ते पहा की थोडंसं मन लावून त्याच्यामध्ये शिरणं, आत डोकावणं अत्यंत आवश्यक आहे. की जेव्हा आपण पाहतो की अगोदर जेव्हा आधी मानव होता किंवा मानव जेव्हा सुरू झाला आणि त्याच्यानंतर त्यानं जेव्हा अन्नाचा शोध घेऊ लागला, अन्नाचं त्याला सगळं मिळू लागलं, त्यानंतर सुरक्षेचा शोध लागला, त्याला सुरक्षा पाहिजे असं वाटू लागली. आणि माणसांना जेव्हा घरांची निर्मिती जमू लागली आणि सुरक्षा चांगल्या प्रकारे मिळू लागली, त्यानंतर सुखसोयीकडे माणूस वळू लागला, वेगवेगळ्या सुखसोयी निर्माण करू लागला, वेगवेगळी साधनं आली, संसाधनं आली. आणि त्याच्यामुळं काय झालं की वाहनं आली, वाहनं आली, मशीन्स आल्या आणि मशिनरी युग आलं. याच्यामुळं काय झालं की सगळ्या ठिकाणी शरीराला त्रास न देता, कष्ट न घेता सगळी कामं आपोआप होऊ लागली. म्हणजे कुठं जायचं असेल तरी पायाची जास्त गरजच नाही, वाहनानं जायचं. काही काम करायचं असेल तर सुद्धा मशीननं करायचं, हातांचा पायाचा जास्त वापरच नाही. म्हणजे याच्यामुळं काय झालं की शारीरिक परिश्रमाची गरज कमी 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 होत गेली. तसंच त्याच्यामुळं काय झालं की शरीराचा जो डिफेन्स असतो, ज्याला आपण रोगप्रतिकार शक्ती म्हणतो आपल्या शरीराची, ही रोगप्रतिकार शक्ती म्हणजे इम्युनिटी कमी होऊ लागली. त्या माणसाच्या अंगातला स्टॅमिना कमी होऊ लागला. आणि याच्यामुळं काय झालं की जसा जसा व्यायाम शरीराचा कमी होऊ लागला तस तसे मग हे रोगप्रतिकार शक्ती कमी झाल्यामुळं, हे शरीराला पडणारे कष्ट कमी झाल्यामुळं मग कुठलेही आजार त्या व्यक्तींच्या मागं लागू लागले आणि संसर्गजन्य आजार अधूनमधून कधी होऊ लागले. परंतु ह्या अशा लाईफस्टाईलमुळं, या व्यायामाच्या अभावामुळं बॉडी डिटॉक्स होईना, म्हणजे बॉडीला डिटॉक्स व्हायला जमेना. म्हणजे काय, शरीरामध्ये जे विषारी घटक साचलेले असतात ते जे बाहेर काढून टाकायचं काम व्यायाम करत असतो, जे शरीराला कष्ट पडल्यानंतर ते क्रिया क्रिया होत असते ती होत नव्हती किंवा ही होईनाशी झाली आणि त्यामुळं विषारी घटक सगळे शरीरात साठून जाऊ लागले. आणि ह्या विषारी घटकांच्या साठण्यामुळं हे आतून होणारे जे सगळे आजार आहेत ते आजार होऊ लागले, ज्याला आपण म्हणतो फ्री रॅडिकल्स, शरीरामध्ये जास्त प्रमाणामध्ये होऊ लागले आणि ते पेशींना डॅमेज करू लागले, प्रत्येक अवयवाच्या, प्रत्येक संस्थेच्या. आणि जिथं ज्याचा हा जास्त प्रभाव होऊ लागला तो अवयव अगोदर आजारी पडू लागला.
अशा प्रकारे शरीरात आतून व्यायामाच्या अभावामुळं या आजारांची सुरुवात झाली. दुसरा काय झाला घटक की आहार. आता आहारामध्ये कसा बदल होत गेला पहा. अगोदर जुन्या काळामध्ये फक्त आणि फक्त नॅचरल नैसर्गिक आहारच होता. माणसांना तो शाकाहार असेल किंवा मांसाहार असेल, प्राण्यांची शिकार करून असेल किंवा झाडांपासून कंदमुळं असतील याच्यापासून मिळणारा आहार असेल, परंतु हा नैसर्गिक आहार होता. याची जागा काही दिवसांना काय होईल की माणसाच्या थोड्याशा आवडीनिवडी बदलल्या. त्यानंतर ही जागा कृत्रिम आहारानं थोडी थोडी घ्यायला सुरुवात केली. म्हणजे बरेच वर्ष कसं होतं की नैसर्गिक आहार त्याच्यामध्ये प्लस हा कृत्रिम आहार थोडासा ऍड व्हायचा, थोडासा मिसळला जायचा कधीतरी, तो सणावाराला वगैरे असं थोडंसं ते दिसून यायचं. परंतु नंतर नंतर काय झालं की या कृत्रिम आहाराचं प्रमाण जास्त वाढत गेलं. जे बनवलेलं, जे ऑलरेडी साठवलेलं, फ्राईड, हे जे डब्बा बंद, पाकिट बंद, याचं प्रमाण नंतर जास्त वाढू लागलं. आणि हे प्रमाण जास्त वाढू लागल्यामुळं काय झालं, या कृत्रिम याच्यामध्ये जे नको असलेले घटक जास्त असतात, म्हणजे काय, गोड साखरेचं प्रमाण जास्त असतं, तसंच दुसरं मिठाचं प्रमाण जास्त असतं आणि तेलकट म्हणजे तेलाचं प्रमाण तर हे एकदम कमी दर्जाची तेल किंवा अतिशय शरीराला नुकसान करणारी तेल इथं वापरलेले असतात. याच्यामुळं काय होऊ लागलं की शरीरामध्ये अयोग्य असा आहार जास्त जाऊ लागला. आता तर सगळं तयार रेडीमेड याच्यातलं लोकांना आवडू लागलं, त्यामुळं हॉटेल्सची पण संख्या वाढू लागली. आता हे सगळं घडत असताना काय झालं की शरीरामध्ये विषारी घटक जास्त वाढू लागले. या अशा आहारामुळे विषारी घटक जास्त वाढू लागले, पोटाच्या तक्रारी वाढू लागल्या. सगळ्यात महत्वाच्या या आहारामुळे पोटाच्या तक्रारी वाढू लागल्या, पचन व्यवस्थित न होणं, पित्ताचा त्रास होणं, पोट साफ न होणं, गच्च होणं, गुब्ब होणं आणि हे खाल्लेलं व्यवस्थित पचन न होणं आणि त्याचे विषारी घटक व्यवस्थित बाहेर निघून न जाणं, म्हणजे ते शरीरात साठू लागले आणि पुन्हा हे आतून वाढणारे आजार जास्त व्हायला सुरुवात झाली. आणि या अशा लाईफस्टाईलमुळं एक लठ्ठपणाची साथ समाजामध्ये दिसून येऊ लागली. लठ्ठपणा एवढा वाढला, एवढा वाढू लागलाय आणि त्याच्या मागोमाग ब्लड प्रेशरसारखा, रक्तदाबासारखा आजार किंवा शुगर, डायबिटीससारखा आजार प्रत्येक घरामध्ये एका दुसरा व्यक्ती याचा आहे. हे साथ कशामुळे सुरू झाली? या अशा Lifestyle ज्या बदलत गेल्या बदलत गेल्या आणि याला जोडून काय झालं की पाणी कमी पिण्यात येऊ लागलं. बऱ्याच ठिकाणी पहा, एक फॅशन म्हणून पाण्याच्या ठिकाणी कोल्ड ड्रिंक्स पितात किंवा काही ठिकाणी अति मद्यपान केलं जातं.
म्हणजे दारूचे वेगवेगळे प्रकार घेतले जातात आणि पाणी कमी होत असल्यामुळं पुन्हा हे जे लघवीच्या मार्गातून जे विषारी घटक बाहेर पडत असतात ते जास्त पडत नाही, किंवा मग त्याचे जे दुष्परिणाम असतात ह्या बाकीच्या पेयांचे, हे दुष्परिणाम शरीराला भोगावे लागतात. तसंच याच्याबरोबर मग जोडून काही व्यसनं, तंबाखू किंवा तंबाखूचं कुठलंही धूम्रपान असेल, हे अशा प्रकारचं हे पण सगळी व्यसनं वाढू लागली आणि याच्यामुळं आणखी वाईट दुष्परिणाम सगळे शरीरावर होऊ लागले. आता तिसरा जो घटक आहे, तिसरा घटक हा मानसिकतेचा. या दोन्हीमुळं आता ही पोट बिघडू लागलं. पोट बिघडू लागलं म्हणजे कसं असते, पोटामध्ये जो आपला एक तिसरा मेंदू आहे ज्याला गट ब्रेन म्हणतात, याच्यात काय असतं, पोट हे एक सिरोटोनिन नावाचं हार्मोन तयार करण्याचं मुख्य केंद्र आहे. नव्वद टक्के हार्मोन इथं तयार होत असतं आणि इथे हार्मोन तयार झालं तर त्याच्यामुळं टिकाऊ स्वरूपाचा आनंद, टिकाऊ स्वरूपाचं समाधान माणसाला मिळत असतं. इथं पोट बिघडल्यामुळं ते तिथं तयार होईना आणि ते तयार न झाल्यामुळं म्हणजे मानसिकता पुन्हा निराशेमध्ये, डिप्रेशन, ताणतणाव, अँझायटी याच्यामध्ये मानसिकता जाऊ लागली. म्हणजे मानसिकता पण बिघडू लागली. आणि मानसिकता बिघडायचं दुसरं कारण काय होऊ लागलं की स्पर्धा, अतिशय स्पर्धा, म्हणजे जीवघेणी स्पर्धा, ज्याला रॅट रेस म्हणतो आपण, तशा प्रकारची रॅट रेस हे स्वतः जगण्याकरता आणि आपल्यावर जे काही अवलंबून आहेत त्यांना जगवण्याकरता, याच्याकरता ही रॅट रेस सुरू झाली. ही जी चढावड आहे ही चढावड स्पर्धात्मक सुरू झाली. पैसा, सत्ता, संपत्ती, प्रसिद्धी याच्या तुलनेनं ही स्पर्धा वाढू लागली आणि याच्यामुळं काय झालं की स्वार्थ बोकाळला. स्वार्थ जेव्हा जास्त झाला त्यावेळेला काय होऊ लागलं की लोकांच्या विषयीची एक जी सामाजिक भावना असते, परोपकाराची भावना असते किंवा त्याचं पण चांगलं व्हावं आपल्या आपल्यासोबत, ही भावना नाहीशी होत चालली. आणि जेव्हा ही भावना नाहीशी होत असते, फक्त स्वतःपुरतं पाहिलं जातं, त्यावेळेला तो आनंद हा कधी टिकाऊ स्वरूपाचा नसतो. इकडून अशी मानसिकतेनं हा परिणाम आणि तिकडून ते सिरोटोनिन हार्मोन कमी झालं पोट बिघडल्यामुळे किंवा पोटाच्या त्रासामुळं, म्हणून ह्याच्यामुळं काय झालं की मानसिकतेला टिकाऊ स्वरूपाचा आनंद समाधान मिळेना. मग माणसं काय करू लागले, तात्पुरता आनंद शोधू लागले. म्हणजे काय करायचं की स्क्रीन टाईम असेल किंवा कुठल्या व्यसनांच्या आहारी जाणं असेल, टी व्ही बघणं आहे, मोबाईल बघणं आहे, रील्स बघणं आहे, फेसबुकवर आहे, व्हॉट्सॲपवर आहे, टेलिग्राम आहे, इंस्टाग्राम आहे, याच्यावर जास्त वेळ, फक्त कसं तेवढ्या पुरताच आनंद. जेव्हा तुम्ही ते बंद करता, बंद केल्यानंतर जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा याच्यातला कुठला आनंद तुमचा टिकतो, कारण ह्या हा टिकतच नाही. तुम्ही अक्षरशः डोक्याचं खोकं झाल्यासारखी तुमची अवस्था होती. आणि अशा प्रकारची जेव्हा मानसिकता होऊ लागली, ही पण पुन्हा आजारांना जन्म देऊ लागली.
आणि हे जे आजार आहेत शरीरामधले, जे आपल्याला डिटॉक्स व्हायचे असतात, विषारी घटक बाहेर पडायचे असतात, ते विषारी विचार पण बाहेर पडेना, ते विचार पण डोक्यात राहू लागले आणि त्यामुळं आणखी विषारी घटक शरीरामध्ये तयार होऊन हे आतून तयार होणारे आजार पुन्हा वाढू लागले. आता याच्यातला आणखी एक महत्वाचा जो घटक आहे की स्वच्छता. स्वच्छता शरीराची, माणूस स्मार्ट दिसण्याकरता बाहेरून एवढी स्वच्छता करू लागला, मेकअपचं वेगवेगळे प्रसाधनं वापरू लागला, कपडे चांगले चांगले घालू लागला, परंतु शरीराच्या आतूनच्या स्वच्छतेचं काय? आतूनची स्वच्छता सगळी बिघडत चालली. त्या आतून जी स्वच्छता व्हायची असते, तुम्ही व्यायाम करणार त्यामुळे तुम्हाला धाप लागेना, धाप लाग न लागल्यामुळं शरीरातला कार्बन डायऑक्साईड बाहेर निघून जाईना, त्याच्यातून वायुरूप जे काही विषारी घटक जात असतात बाहेर ते निघून जाईना. एक झालं. दुसरं म्हणजे पोट तुमचं साफ नसल्यामुळं पोट साफ होईना आणि संडासच्या मार्फत जे घटक विषारी जात असतात बाहेर निघून किंवा नको असलेले ते पण व्यवस्थित निघून जाईना. तसंच तुम्ही पाणी कमी पिऊ लागले किंवा आहार असा घेऊ लागले, त्याच्यामुळं काय लघवीच्या मार्गातून सुद्धा निघून जाणारे घटक जास्त निघून जाईना. तसं व्यायाम न केल्यामुळं घाम पण जास्त येईना आणि घाम न आल्यामुळं किंवा एसी सारखी आता सोयी जिथं पाहावं तिथं एअर कंडिशन सगळ्या रूम्स केलेल्या असल्यात, त्याच्यामुळं बऱ्याच जणांना हे घाम यायचा प्रश्नच येत नाही, म्हणून त्याच्यातून सुद्धा जे विषारी घटक बाहेर जायचे असतात ते पण जाईना. आणि सगळ्यात महत्वाचं हे मानसिकतेत तिथं सुद्धा विषारी विचार मध्येच थांबू लागले. म्हणून स्वच्छता फक्त बाहेरून शरीराची दिसू लागली, आतून मात्र शरीराची स्वच्छता जवळजवळ कमी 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 होत होत ती बंद होण्याच्या मार्गावर येऊ लागली. तसंच आता एक शेवटचा जो घटक आहे आणि तो म्हणजे नियमितता. आता या सगळ्या वातावरणामुळं पहा, या स्पर्धेमुळं पहा, अशा प्रकारची Lifestyle, अशा प्रकारचा आहार, व्यायामाचा अभाव, शरीराला ताण नाही, या अशा यानं नियमितता कशी राहणार आणि किती राहणार? काय होऊ लागलं की डोपामिन जे स्त्राव होत असतो हा तात्पुरत्या आनंदासाठी स्त्राव होत असतो. मग तुम्ही सकाळी उठल्याबरोबर मोबाईल काढला, तिथे डोपामिन स्त्राव होतो. तुम्ही एक रील पाहिली, तिथे डोपामिन पुन्हा बूस्ट होतो आणि पुन्हा कसं दुसरी रील पाहावी वाटते, एक तिसरं काहीतरी पाहावं वाटतं, चौथं काहीतरी पाहावं वाटतं, थोडं याच्यावर जावं वाटतं, पुन्हा त्याच्या ही सर्फिंग जी चालू असते हे डोपामिनचं काम आहे. डोपामिन हे कधीही टिकाऊ स्वरूपाचा आनंद देत नाही आणि डोपामिन हे मेंदूकडून स्त्राव झालेलं असतं. आपणाला तिथं जास्त त्याचा संबंध शरीराशी जो येतो तो तात्पुरत्या आनंदाशी येतो. मात्र पोटामधून जे नव्वद टक्के सिरोटोनिन तयार होत असतं हे सिरोटोनिन टिकाऊ स्वरूपाच्या आनंदासाठी असतं आणि हे प्रमाण कमी होऊ लागलं. आता हे सगळं होत असताना नियमितपणाला काय झालं की असं पाहण्यामुळं सगळं आपली Lifestyle अशा प्रकारची केल्यामुळं, स्पर्धेमुळं कोणतीही गोष्ट किती वेळेला कधीही कोणत्याही वेळेला त्याला काही ताळमेळ राहिला नाही, वेळ काळ राहिला नाही, जेवणाच्या वेळा राहिला नाही, उठण्याच्या वेळा राहिल्या नाही, झोपण्याच्या वेळा राहिला राहिला नाही. रात्री किती वाजेपर्यंत जागा, एक वाजो, दोन वाजो, तीन वाजो, आणि सकाळी किती वाजेपर्यंत, आठ वाजो, नऊ वाजो, झोपणे तर तसंच आहे. रात्री झोपायला उशीर, सकाळी उठायला उशीर. याच्यामुळं काय झालं की बायोलॉजिकल क्लॉक, जे शरीराचं क्लॉक असतं, हे बिघडत चाललं. आणि हे क्लॉक बिघडल्यामुळं पुन्हा काय, सगळे अवयव जे डिटॉक्स व्हायचे असतात किंवा रात्रीच्या वेळेला झोपेमध्ये जी त्यांचं टेअर वेअर किंवा झीज झालेली असते दिवसभराची, ती जी भरून यायची असते ती भरूनच येईल. म्हणजे काय होईल, प्रत्येक अवयव हा कमजोर कमकुवत होत होत चालला. आता हा अवयव जर कमजोर कमकुवत होत होत चालला तर जो जास्त कमजोर होणार त्याच्यावर पुन्हा तो आजार येणार किंवा तसा अटॅक येणार किंवा त्याचा काहीतरी दोष होणार, तो खराब होणार, निकामी होणार. मग आपण म्हणतो किडनी निकामी झाल्या, लिव्हर याचं खराब झालं किंवा हृदयाचा हार्ट अटॅक आला, ब्लड प्रेशर वाढला, शुगर झाली. हे सगळे प्रकार त्या त्या अवयवांच्या संदर्भामध्ये नंतर सुरू झाले. म्हणजे असे हे जे पाच घटक आहेत आपल्या आरोग्यासाठी जे महत्वाचे असतात, यांची हळूहळू हळूहळू वाट लागल्यासारखी झाली. जे लोक पर्पजली स्वतः होऊन याच्यातून सुद्धा मार्ग काढतात, प्लॅनिंग करतात, नियोजन करतात आणि सिम्प्लिसिटी म्हणजे साध्या राहणीमानानं सगळ्या ह्या सुविधा उपभोगतात, परंतु जे बेसिक प्रिन्सिपल्स असतात, ज्याला गोल्डन रूल्स म्हणतो आपण, आरोग्यासाठी जे गोल्डन रूल्स आहेत, हे रूल्स जे पाळतात तेच याच्यातून बचावलेले आहेत किंवा त्यांचं आरोग्य हे चांगल्या प्रकारे चाललेलं आहे. अशा व्यक्ती वयाची ऐंशी होऊ द्या, नव्वद होऊ द्या, शंभर कडे जाऊ द्या, सतत तरतरा फिरत असतात, इकडं तिकडे जात असतात, तब्येती त्यांच्या चांगल्या असतात, त्यांना कुठल्याही बिमाऱ्या लागत नाही. ऐंशी नव्वद वर्षापर्यंत गेलेल्या व्यक्तीला कसलीही गोळी चालू नसते, अशी बरीच उदाहरणं आहेत. आणि त्यांचं जर रहस्य पाहिलं याचं, तर त्यांनी या ज्या चुका झालेल्या आहेत किंवा आपण जे पाहिलं की या प्रत्येक आरोग्याच्या नियमामध्ये जे वातावरण बदलत गेलेलं आहे त्याचा त्यांनी त्यांच्यावर जास्त परिणाम होऊ दिलेला नाही. आता या सगळ्या गोंधळामुळे, या सगळ्या वातावरणामुळे जे वातावरणाचं प्रदूषण होत आहे ते प्रदूषण सुद्धा त्याचा परिणाम कमी होण्याकरता सकाळच्या वेळेला थोडं बाहेर मोकळ्या हवेमध्ये निसर्गात फिरायला जाणं किंवा थोडं गच्चीवर जाऊन व्यायाम करणं, आपल्या हातात जेवढं आहे किंवा झाडं लावा झाडं जगवा जे आपण म्हणतो अशा प्रकारच्या मोहीम राबवणं आणि जे योग्य आहे आपल्या शरीरासाठी म्हणजे आहार जो योग्य आहे, संतुलित आहार, त्यातल्या त्यात निसर्गातून आलेला जो फ्रेश आहे ताज्या प्रकारचा पालेभाज्या, फळभाज्या, फळं आणि याच्यासोबत जे म्हणतो आपण प्रोटीन्स भरपूर प्रमाणामध्ये घेतले पाहिजे. मग ते प्रोटीन्स थोडेसे नॉनव्हेजमधून असतील, व्हेजिटेरियनमधून असतील, द्विदल अन्न घटकामधून असतील, मोड आलेल्या घटकामधून असतील तर हे पण चालतं.
आणि फक्त याच्यात कुठलंच अति नाही केलं पाहिजे. आणि याच्यासोबत प्रोबायोटिक प्रीबायोटिकचा अत्यंत महत्त्वाचा रोल आहे आणि तो रोल म्हणजे ज्याला आपण म्हणतो की ताक आहे, दही आहे, आंबवलेले पदार्थ आहेत, योगर्ट आहे, हे जे पदार्थ असतात हे पोटामधल्या चांगल्या बॅक्टेरिया वाढवण्याचं काम करत असतात. आणि जेव्हा ह्या चांगल्या बॅक्टेरिया पोटामध्ये आतड्यामध्ये जास्त असतात त्यावेळेला आतड्यांचं आरोग्य चांगलं राहायला चांगल्या प्रकारे मदत होते आणि त्यावेळेला शिरोटोनिन चांगल्या प्रकारे स्त्राव होतो. आणि हे शिरोटोनिन जेव्हा चांगल्या प्रकारे स्त्राव होतं तेव्हा तुमची मानसिकता चांगल्या प्रकारे आनंदी राहायला मदत होते, समाधानी राहायला मदत होते, हे टिकाऊ स्वरूपाचा आनंद निर्माण व्हायला मदत होते. आणि अशी मानसिकता जेव्हा माणसाला मिळते तेव्हा त्याला सुचतं की आपलं कुठं चुकत आहे, तो विचार करतो आणि मग चुका काही होत असतील ते सुधारून घेतो. मग तो व्यायामाच्या बाबतीमध्ये चूक सुधारून घेऊ शकतो, आहाराच्या बाबतीमध्ये चूक सुधारून घेऊ शकतो, स्वच्छता स्वतःची जी करायची आहे ती आतून स्वच्छता कशी होईल याचा तो विचार करतो. तसंच मानसिकता चांगल्या प्रकारे ठेवायचा, आणखी चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये वाढवण्याचा तो प्रयत्न करतो. आणि नियमितपणा आणून आपली जी दैनंदिनी आहे, सकाळी सहाला उठण्याची, संध्याकाळी दहाला झोपण्याची, अर्धा एक तास मागे पुढे चालतं, पण अशा वेळी ही दैनंदिनी केल्यानंतर त्याला कळून चुकतं की आपली तब्येत चांगली राहते. अशा प्रकारे कुणीही वागून पहा, तुम्ही सुद्धा हे करून पहा. एक महिना दोन महिने जर तुम्ही नियमितपणानं अशा प्रकारची चांगली दैनंदिनी पाळली, लगेच तुम्हाला तुमचं शरीर हलकं हलकं वाटायला लागतं, फ्रेशपणा वाटायला लागतो, चेहऱ्यावर थोडं तेज आल्यासारखं वाटायला लागतं, तुम्हाला स्वतःचा कलर सुद्धा चांगला टवटवीत फ्रेश झाल्यासारखं वाटायला लागतो. म्हणजे हे सगळे बदल जर होत असतील, जर चांगले आपण बदल केले तर, आणि जर बदल चांगले केले नाही तर मग त्या ठिकाणी सगळ्या वाईट गोष्टी घडत राहतात, शरीरामध्ये आतून सगळे वाईट बदल घडत राहतात आणि हे वाईट बदल जीव घेण्या आजारांना निमंत्रण देतात, आमंत्रण देतात आणि हे आजार मग कमी वयामध्ये मृत्यूला कारणीभूत ठरतात. म्हणून आपण पाहिलं की सर्व रोगांचं जे मूळ आहे, हे रोगांचं मूळ कुठं आहे, कशात आहे, हे जे बदलतं हळूहळू आलेलं आहे आणि त्याच्यात चांगलं कमी होत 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 वाईट त्याची जागा घेतलेली आहे सगळ्याच ठिकाणी, आहारामध्ये, व्यायामामध्ये, मानसिकतेमध्ये, नियमिततामध्ये, स्वच्छतेमध्ये, हे सगळीच या सगळ्याच्या ठिकाणी आपणाला विचार केला पाहिजे पूर्ववत. ओल्ड is gold म्हणतो आपण, पण आपल्याला काय ओल्ड जमान्यात नाही जायचं, राहायचं याच जमान्यामध्ये. या जमान्यात त्या सगळ्या सुविधा पण वापरायच्या आहेत. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये आपण वागत आहोत, म्हणून हे पण वापरायचंय, पण कसं, कुठं, कधी, किती, कशासाठी हे विचार करून वापरायचे. हे चांगल्यासाठी वापरायचे. तुम्हाला पर्पज कळला पाहिजे आधी. मोबाईल ओपन करण्याच्या आधी, टीव्ही लावण्याच्या आधी, लॅपटॉप कशासाठी मी ओपन करतोय, मला नेमकं काय पाहिजे आणि त्यातून मला काय घ्यायचंय, काय मला मिळणार आहे. उगी स्क्रोल करण्याकरता नका.
तुम्हाला आरोग्यावरचं काय पाहायचं आहे का? तुम्हाला काय फायनान्सचं काय पाहायचं आहे का? तुम्हाला कुठला प्रॉब्लेम आहे तो टाईप करून तो शोधायचा आहे का? गुगलवर तुम्हाला काय सर्च करायचं, हे आधी शोधून पहा. उगी उघडले फेसबुक आणि त्याच्यावर नुसतं सर्फिंग चालू आहे, किती वेळ नुसत्या रील्स काढल्यात इंस्टाग्रामवरच्या नुसत्या चालू आहेत. अशा प्रकारे जर वेळ घालवत चालला तर ह्या ज्या वाईट सवयी आहेत याच्या तुम्ही आहारी जाता, याचे तुम्ही बळी ठरता. आणि मग नंतर अहो तीस पस्तीस वर्षाचं होतं माणूस, त्याला अचानक हार्ट अटॅक आला, काल तर चांगलं होतं असं म्हणायची वेळ येते. किंवा पस्तीस चाळीस वर्षाच्या व्यक्तीला अर्धांगवायू झाला, एक बाजूच त्याची पूर्ण गेली, असं म्हणायची वेळ कशी येत असते की एका रात्रीतून हा बदल होत नाही, एका दिवसातून हा बदल होत नाही. त्याला अर्धांगवायू होणं, हार्ट अटॅक येणं, कॅन्सरसारखी बिमारी सुद्धा एका दिवसामध्ये होत नाही. म्हणून हे जे हळूहळू साठत साठत आलेलं आहे आपल्याकडं, आपण व्यवहारामध्ये एक शब्द वापरतो, पापाचा घडा भरत आला म्हणतो. तर हे अशा प्रकारे आपला घडा नाही भरू दिला पाहिजे वाईट यानं, तो भरायचा आहे तर चांगल्या ह्यानं भरला पाहिजे. आणि म्हणून त्यासाठी काय केलं पाहिजे, ह्या चांगल्या सवयी प्रत्येक हे जे आरोग्याचे रूल आहेत, ते गोल्डन रूल आहेत आरोग्याचे, पाच रूल जे आपण सांगतो नेहमी, आहार, विहार. विहारमध्ये काय येत असतं, व्यायाम आणि मानसिकता, म्हणजे तुमचे विचार. आहार विहार म्हणजे व्यायाम, मानसिकता आणि त्याच्यावर स्वच्छता आणि शांतता आणि नियमितता. आणि या सगळ्या गोष्टी जर आपण पाळल्या, चांगल्या दिशेनं जर पाळल्या तर तुमच्याकडे रोग अजिबात फिरकणार नाही. म्हणून ह्या रोगांचं मूळ इथं आहे की अशी जी जीवनशैली बदललेली आहे, असे जे सगळं आहाराचं बदललेलं आहे, व्यायामाचं कमी प्रमाण झालेलं आहे, मानसिकता विचित्र दिशेनं चाललेली आहे, तुमचं नियमितपणा कसलाच शिल्लक राहिलेला नाही, तुमची स्वच्छता नुसती बाहेरून दिसते, सेंट मारू मारू, कपडे घालू घालू किंवा मेकअप लावून आरोग्य मिळत नाही. आरोग्य आतून त्याची स्वच्छता पाहिजे तेव्हा ते मिळतं, म्हणून त्याची आतून स्वच्छता झाली पाहिजे. आणि पाणी त्या ठिकाणी पाणीच पिलं पाहिजे, व्यसनांच्या पासून दूर राहिलं पाहिजे. हे सगळे जर प्रकार आपण केले तर त्याच्यामुळे काय होईल की आपणाला या रोगांच्या पासून दूर राहायला चांगल्या प्रकारे मदत होईल. म्हणून आजच्या व्हिडिओचा एकच अर्थ समजून घेतला पाहिजे की सगळ्या रोगांचं मूळ इथं आहे. हे जे बदल झालेले आहेत सगळ्या या पाच गोल्डन रूलमध्ये आपल्याकडून कळत न कळत जे बदल हळूहळू होत गेलेले आहेत तर ते आपण जाणीवपूर्वक मुद्दाम थांबवले पाहिजेत. चांगले जे गोष्ट गोष्टी आहेत त्या त्याच्यामध्ये ॲड केल्या पाहिजेत, वाईटांची जागा चांगल्याने घेतली पाहिजे, चांगले त्याच्या ठिकाणी आपण ते रुजवलं पाहिजे, सवयीमध्ये दैनंदिनीमध्ये त्याचा बदल केला पाहिजे. आणि ते सगळं करून मग आपलं आरोग्य निरोगी राहण्यासाठीचं चांगल्या प्रकारे आपल्याला करता येईल, निश्चितच करता येईल. फक्त त्यासाठी बाते कम काम ज्यादा हे केलं पाहिजे. म्हणजे आपलं फक्त नुसतं नॉलेज जे दिसतंय गुगलवर, फेसबुकवर, व्हॉट्सॲपवर, याच्यावर हे नॉलेज नुसतं साठवून साठवून उपयोग नाही.
किंवा नॉलेज नुसतं ऐकून उपयोग नाही, नुसतं घेऊन वा वा मी किती झालो अहो, तिथं कृतीच नाही काही. कृती जर नसेल तर ह्या नॉलेजला अर्थच नाही. म्हणून थोडंसंच नॉलेज घ्या, पण त्याच्याप्रमाणे कृती करायला लागा. म्हणून काय म्हणलं आपण, बाते कम काम ज्यादा. या नियमाप्रमाणे केलं तर हे सगळं होणं अतिशय शक शक्य आहे. एकदम तसं करूया, त्या प्रकारानं चालूया, हे सगळे चांगलं चांगलं आहे ते ॲड करूया. जे वाईट बदल हळूहळू होते येत आहेत त्याला कुठेतरी थांबवूया. त्याच्यापासून आपलं, आपल्या फॅमिलीचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या मुलाबाळांचं यांचं संरक्षण करूया आणि समाजाला पण एक दिशा दाखवून देऊया. आपण स्वतः वागून कृती करून ते दाखवून देऊया की अशा प्रकारची दैनंदिनी, अशा प्रकारचं वागणं हे आरोग्यासाठी चांगलं आहे. हे करूया आणि निरोगी राहून सगळेजण दीर्घायू होऊ. आजचा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर राम जावळे हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया..